आजची सभा म्हणजे विजयाची नांदी आहे आणि पूर्ण विश्वास आहे की या दक्षिण मुंबईमधील जेवढे नागरिक आहेत हे सुजाण नागरिक आहेत. या नागरिकांनी आजपर्यंत जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय पाहता गेल्या 10 वर्षातच या निर्णयाला काळीमा फासण्याचं काम जे अगोदरचे खासदार होते त्यांनी केलं आणि म्हणून हा मतदार पूर्णपणे पेटून उठलेला आहे. आणि निश्चितपणे मला पूर्णपणे विश्वास आहे की आजची उपस्थिती आपल्याला दाखवून देईलच आणि आपल्या लक्षात आलं असेल की या ठिकाणी महायुतीच्या उमेदवार यामिनी यशवंत जाधव यांचा विजय हा निश्चितपणानंच मतदारांनी ठरवून दिलेला आहे.
साहेब, ही गर्दी पाहून विरोधकांना धडकी भरली आहे, अनेक लोक असे म्हणतात बाहेर, काय सांगाल त्याबद्दल?
निश्चितपणे धडकी तर आता ही तो एक तो झाकी आहे, अभी तर बहुत कुछ बाकी आहे. आणि त्यामुळे तुम्हाला एकच सांगतो की येणाऱ्या 20 तारखेला दक्षिण मुंबईतला मतदार हा भरभरून आपल्या मतदानाचं दान मतपेटीत टाकून यामिनी जाधव हिच्या धनुष्यबाणाचं बटन दाबून त्यांना निश्चितपणे विजय करणार, यामध्ये निश्चित शंकाच नाही आहे.
छान वाटतंय आणि फॉर्म भरण्यापासून खरं तर उमेदवारी डिक्लेअर झाल्यापासून महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा 100 पटीने वाढलेला आहे. आणि मगाशी जसं मी म्हटलं की रणमे कूद पडी महाकाली, या सगळ्या महाकालीचं रूप माझ्या सोबतीनं आहे. खूप पॉझिटिव्ह वाटतंय आणि छान चाललंय.
वहिनी, काय सांगाल, महिला करून जास्त मोठ्या संख्येने उपस्थित होते, ते आज घरचं काम सोडून देखील तुमच्या सभेसाठी आले.
महिला चांगलं सगळं सांभाळू शकतात हो. मी आता पण मधी मधी किचनमध्ये जाते, घरच्या सगळ्या गोष्टी सांभाळते, त्यामुळे महिला सगळ्या गोष्टी आज सांभाळू शकतात. एका वेळेला त्या अनेक आघाड्या सांभाळू शकतात.
आणि 95 नंतर एक महायुतीने महिला उमेदवार दिला आहे, तर निश्चितच महिला वर्गामध्ये एक प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिला उमेदवाराच्या मागे या ठिकाणी गर्दी आहे.
मॅडम, काय सांगाल, कुठल्या मुद्द्यावरती मॅडम आज या ठिकाणी वरळी विधानसभेमध्ये?
मुद्दे तर दक्षिण मुंबईमध्ये तसे बरेच आहेत, कारण 10 वर्ष काहीच काम झालेलं नाही. 2 टर्म असलेले जे MP आहेत त्यांनी काही कामं केलेली नाही आहेत. काकींचा तसा अजेंडा बराच आहे, रखडलेला विकास, महिला सक्षमीकरण या मुख्य मुद्द्यावरती महायुतीचे उमेदवार काम करतील.
महिलांना काय आव्हान करावं लागेल?
महिलांना हेच आवाहन करेल की 95 नंतर आपल्याला एक महिला उमेदवार मिळालेला आहे. यामिनी मॅडमनी एक महिला आमदार म्हणून मुंबईतल्या दोनच होत्या, त्यापैकी एक उमेदवार या आपल्या होत्या. सो त्यांनी महिला म्हणून एक आदर्श आमदार पुरस्कार मिळवलेला आहे. खासदारकीला देखील त्या महिलांच्या प्रश्नांवरती बरेच मुद्द्यांना तोडगा लावतील.
और मुझे पूरा कॉन्फिडेंस है कि जिस तरीके से हमारे वरळी विधानसभा के सारे पदाधिकारी जो जो तरीके से काम कर रहे हैं, डेफिनेटली यामिनी यशवंत जाधव ये इस चुनाव में चुन के आएंगी। और मोस्ट इम्पॉर्टेंटली महिलाओं की जो ताकत है वरळी विधानसभा में और यामिनी यशवंत जाधव की वजह से पूरे दक्षिण मुंबई में वो और बढ़ गई है। तो हमें बहुत नाज है कि हम यामिनी यशवंत जाधव के लिए काम कर रहे हैं और आने वाले 4 जून को डेफिनेटली we will win और आम्हीच गुलाल उधळू, आम्ही विजयाचा गुलाल उधळू.
विजयाचा गुलाल.